खरोखर आनंद आहे की अनेक जण काही कार्यक्रम करत असतात कुठल्या तरी निमित्ताने, कुठल्या तरी सणावाराच्या अ, वेळेला, परंतु हा एक कार्यक्रम मला जरा वेगळाच वाटला की दहा वर्ष झाली सातत्याने नईम सालार आणि हे बाबा सालारांना मानणारा हा एक कार्यकर्ता वर्ग आहे, ते सातत्याने दहा वर्ष झाली हे सर्व काम करतायत. की सर्वात महत्त्वाचं म्हणजे की इस्लाम धर्मात प्रत्येक क्षणाला गोरगरिबांसाठी म्हणून एक राखीव अ, सूचना दिलेली आहे. जसं आता ईद असते आमची, ईदच्या वेळेला आपण पाहता की जकात अ, काढली जाते आणि जकातीचं वाटप केलं जातं आणि गोरगरिबांना त्या निमित्ताने अन्नदान किंवा कपडेदान किंवा त्यांच्या गरजेच्या वस्तू किंवा त्या फॅमिलीला उभं करण्याचं काम त्या निमित्तानं होत असतं. तसाच हा कार्यक्रम नईमभाईंनी अ, साजरा केला आहे. या निमित्तानं ईद अ, पैगंबर जयंतीचं औचित्य साधून त्यांनी गोरगरीब महिलांना थोडं साडी वाटपाचं काम आणि बाकी अ, काही अ, सर्व लोकांना अन्नदानाचं काम सुद्धा त्यांनी केलंय. एक चांगले कार्यकर्ता म्हणून ते नावारूपाला असलेले कार्यकर्ते आहेत. त्यामुळे या पुढच्या काळात सुद्धा मी त्यांना सूचना केलेली आहे की थोडंसं कार्यक्रमात बदल करून याची व्याप्ती वाढवावी आणि जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ कसा देता येईल यासाठीचं सुद्धा थोडं मी थोडं सूचना त्यांना दिलेल्या आहे. आणि मला वाटतं की एक समाजकार्याची जाण असणारा, समाजातल्या गरीब वर्गासाठी म्हणून मनातून तळमळ असणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे त्यांना माझ्या मार्गदर्शनाची आवश्यकता नाही आहे, सूचनांची गरज आहे. हे समजून मी त्यांना सूचना केलेल्या आहेत. यापेक्षा सुद्धा वेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम या पुढच्या काळात आपल्याला दिसू
आपल्या उपस्थितीत मोठमोठे तुमचं जर पाठबळ त्याच्या पाठीशी राहिलं तर फिक्स नगरसेवक होऊ शकते.
शकतील. एक आहे, राजकारण हा एक भाग जरी असला तरी जो समाजकारणात उभं राहतो त्याला समाज विसरत नाही आणि ऑटोमॅटिकच त्याचा फायदा त्याला राजकीय होत असतो. तसंच यांनाही राजकीय फायदा, ते कुठल्या पक्षातही असले तरी लोक त्यांच्या मागे असतात. हे पूर्वीचा आपला इतिहास आहे, अनुभव आहे. त्यामुळे ते आता सुदैवाने आमच्या पक्षात आहेत, आमच्याबरोबर आहेत. त्यामुळं येत्या निवडणुकीत सुद्धा निश्चितपणानं आपल्या अपेक्षा त्यांच्याबद्दलच्या किंवा लोकांच्या अपेक्षा निश्चितपणानं पूर्ण होतील. त्यासाठी पक्ष म्हणून पक्षी आणि आम्ही दोघेही जण आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
इंतजाम है. पिछले मैं दस सालों से यही जगह पर खाने का इंतज़ाम और साड़ी का वाटप या हर कोई ऐसे कार्यक्रम लेता हूँ. आज जो हमारे साहब है, खास मेरे लिए आए इतनी दूर से, मैं इनका बहुत शुक्रिया अदा मानता हूँ और जितने भी आए उनका भी शुक्रिया अदा करता हूँ.
च्या वतीनं गरजू लोकांना साडी वाटप आणि अन्नदानाचं कार्यक्रम, अतिशय पुण्याचं काम सालारच्या वतीनं होत आहे. त्यांच्या कामाला मी मनापासून शुभेच्छा देतो. आज ईदचा सण आहे, त्याबद्दल मी आप माझ्या पार्टीकडून आणि माझ्याकडून, जुबेरभाईकडून, सर्वांकडून आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
और ह्यूमैनिटी फाउंडेशन के जानिब से गरजू लोगों को साड़ी वाटप और खाने की आम दावत का इंतज़ाम किया है। इस कार्यक्रम में आए हुए मेहमान महाराष्ट्र राज्य के अल्पसंख्यक राज्य प्रमुख आमदार इद्रिस भाई नायकवाड़ी साहब, सोलापुर राष्ट्रवादी पार्टी दस साल से ईद मिलाद के मौके पर हर टाइम अच्छा कार्यक्रम लेते हो और आपका कार्य अच्छा है. आप ऐसे ही काम करते रहो. मंच पे बैठे हुए सभी लोग, जब आपका कुछ भी काम रहे तो हम आपके साथ खड़े हैं, इतनी गवाही देता हूँ. और ईद मिलादुन्नबी के मौके पे सबको ईद की मुबारकबाद कहता हूँ और मेरे दो शब्द खत्म करता हूँ.